नव्हते, पण मी त्यांना ओळखायचो, कारण पूर्वी काका पप्पा वाजवायचे आणि काका मी सुद्धा पूजनीय जगदाळे गुरुजीकडे चौथाचे माझे 4 पर्यंत झालेले आहेत. आणि खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमच्यासाठी, म्हणजे माझा मोठेपणा नाही, पण जीवन कसं बदलतं माऊलीची कृपा झाल्यावर एवढं मला सांगायचं आहे. माझ्या घराण्यात काय कुणाला वारकरी म्हणतात आणि कीर्तन प्रवचन म्हणतात हे कुणाला काही माहिती नव्हतं. पण मृदंग वाजवताना पाहिला मी गावाकडनं महाराज लोकांना, आपण आळंदीला मृदंग वाजवायला यावं म्हणून आलो मी, केवळ फक्त पखवाज शिकण्याकरता. 3-4 वर्ष मी पखवाज शिकलो आणि मला देवाच्या कृपेने लवकर पखवाज प्राप्त झाला. आणि मग मी कार्यक्रम फिरायला लागलो. 2-3 कार्यक्रम मी केले. आता हे गोरख महाराज हे त्याचा साक्षी आहे. पण मी पाहिलं एक कीर्तन झालं का जेवलाय का उपाशी कोणी विचारायचं नाही. कीर्तन झालं तेवढं वाजवलं की वा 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 टाळ्या मधास, आणि याला झालं की कुठं झोपणार आहे, कुठं ताप पाडणार आहे, काही घेणं देणं नाही. माझ्या लक्षात आलं, अरे हे काही कामाचं नाही. आणि खरं सांगतो मी, म्हणजे तुमचं मन परिवर्तन करण्याकरता नाही. आणि मग मी आळंदीला विठ्ठलबाबामध्ये राहत होतो आणि तिथून मग मी विचार केला, इथं आपल्या ज्ञानेश्वरी कोण शिकवेल? मग पूजनीय डॉक्टर बाबांची पाठ चालू होती, मग मी तिथं जाऊन बसायला लागलो. आणि मग आळंदीमध्ये कुऱ्हाडे माऊली असतील, तिथं शिरसाट महाराज असतील, डॉक्टर बाबा असतील, ही माणसं पाठ सांगायची. आणि मग मी सगळ्यांचे पाठ ऐकायचो. मी असं नाही म्हणलं की मी याच्याकडे शिकलं, मी त्याच्याकडे शिकलं, मी त्याच्याकडे शिकलं, अजिबात नाही. जिथून ज्यांच्याकडनं मिळेल ना ते सगळे घेत राहिलो. पूजनीय शिरसाट बाबा असतील, कुऱ्हाडे माऊली, मी अजूनही त्यांचे पाठ ऐकतो सगळ्यांचे, पूजनीय डॉक्टर बाबा असतील. आणि तुम्हाला एक खरं सांगतो, ज्ञानेश्वरीचं ज्यावेळेला जीवनामध्ये आली ना त्यावेळेला असं परिवर्तन होऊन गेलं काहीच्या बाई. आणि त्या ज्ञानेश्वरीचं चिंतन करण्याकरता मी डोंगरात जायचो आणि तिथं मग माझ्या काकाची भेट व्हायची. तिकडनं मला वाटतं ते गाथा घेऊन यायचे काहीतरी, आणि इकडनं मी असं, पण जास्त परिचय नसायचा म्हणून फक्त आपलं जय जय ते त्यांच्या चिंतनात, मी माझ्या चिंतनात. आणि तुम्हाला सांगतो, ज्ञानेश्वरीला जीवन समर्पित केलं. आता हे लोक त्याची साक्षी आहेत. आणि ते दीपक महाराज जे होते ना, त्यांना मी सांगितलं बाबा मला कार्यक्रम करायचे नाही, मला ज्ञानेश्वरीचं चिंतन करायचं आहे. त्यांनी मला सांगितलं आमच्या रूममध्ये राहा इथं खोलीवर, वाटलं तर पोरांचा क्लास घे, नाही तर तीही घेऊ नको, पण जोपर्यंत ज्ञानेश्वरीचं चिंतन होत नाही, पाठ होत नाही ना, तोपर्यंत आमच्याकडे जेवायचं आणि आमच्याकडेच राहायचं. हे पोरं साक्षी आहेत. मला महाराजांच्या रूममध्ये त्यांनी मला ठेवलं. आणि 3 वर्ष मी कुणाला भेटलो नाही, कोणता मित्र केला नाही. मोबाईलही माझ्याकडे एकदम साधा होता, यांना विचारा. आता तो डॉक्टर बाबांनी घ्यायला लावला म्हणून घेतला, कारण आता कीर्तनाला फिरावं लागतो, काकांना माहिती लोकेशन करता तो लागतो. 3 वर्ष कोण्या मित्राला भेटलो नाही, कोणाच्या घरी गेलो नाही, कोणाशी संपर्क केला नाही, फक्त उठणे, जेवण करणे आणि आपल्या ज्ञानेश्वरीचं चिंतन करणे. आणि तुम्ही जर असं 2-3 वर्ष केलं ना तर तुमचं जीवन किती बदलून जाईल. हे म्हणजे मला माझा अहंकार नाही सांगायचा किंवा स्वाभिमान नाही सांगायचा. एक मृदंग वाजवणारा व्यक्ती ज्ञानोबारायांचा कसा चिंतक उपासक बनू शकतो आणि तुम्ही कसं बनू शकता त्याकरता मी सांगतोय. जास्त नाही, 5-10 जेवढे तुमची बुद्धी चालेल तेवढं फक्त करून पहा. ज्ञानोबारायांच्या हाताला फक्त धरा, ज्ञानोबाराय तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जातील. फक्त आपली तेवढी क्षमता असली पाहिजे, आपण समर्पित केलं पाहिजे. आणि आपण आळंदीला आलोत, ही ज्ञानोबारायांची आपल्यावरती खरंच कृपा आहे. आळंदीमध्ये कोणी राहू शकत नाही, कोणीही.
आता तुमच्याच बघा, आता काकांनाच विचारा, त्यांच्या काळात किती पोरं होते आणि त्यातले किती जण शिल्लक राहिले. माझ्या बॅचचे जेवढे पोरं होते त्यातले मोजणारे 2-3 आम्ही शिल्लक राहिलो असतो, बाकी सगळे निघून गेले. आता तुम्ही जसे इथं आहेत ना, तुमचे सगळे निघून जातील आणि कालांतराने तुमच्या भेटी गाठी होतील की नाही सांगता येत नाही. पण आळंदीत आलात ना, फार मोठी पर्वणी आहे. डॉक्टर बाबा किती मोठे व्यक्तिमत्व आहे, त्यांचे पाठ ऐका, तुम्हाला खरं सांगतो तुमच्या जीवनाचं कल्याण होऊन जाईल. तुम्ही गायन शिका, वादन शिका, पण प्रॅक्टिस आपण कधी करतो? सकाळी 6 ते 7पर्यंत, फार झालं तर 8पर्यंत. पण तिथून पुढं मग काय काम असतं का? नाही. सगळं वादन गायन सगळं शिका, पण एक तास बाबाचा पाठ येऊन ऐका. 1-2 वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन होऊन जातं हे बघा. आणि जर कलेला जर अध्यात्माची जर जोड मिळाली ना, तर मग त्याच्यातून काकासारखे महात्मे जन्माला येतात. त्याच्यातून पांचाळ काकाचं जीवन तुम्ही पहा, कलेतही परिपूर्ण आहे आणि अध्यात्मातही परिपूर्ण आहे. म्हणून कला क्षेत्रामध्ये आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे काका आहे, पूजनीय पांचाळ गुरुजी. असं जीवन आपलं घडलं पाहिजे. म्हणून अजून एक तुम्हाला सांगून जातो, जर कोणी संस्थेत बसलं नसेल तर संस्थेत बसून घ्या. मी तुम्हाला अनुभवानं सांगतोय, काकाला तुम्ही विचारा. जीवनामध्ये संस्थेतून जो माणूस गेला ना, त्याच्या जीवनामध्ये कधीच दुःख त्याला प्राप्त होणार नाही. पूजनीय कुरेकर बाबा आहे, गंगाबाई म्हणजे मायबाप, खरं सांगतो, हे जर महात्मे पुन्हा निघून गेले ना, पुन्हा पाहायला भेटणार नाहीत. जोपर्यंत ते महात्मे जिवंत आहेत त्यांच्या सहवासामध्ये जाऊन त्यांचे अमृत वचनं आपल्या कानामध्ये टाकून घ्या आणि जीवनाची परिपूर्णता करून घ्या. असं जर तुम्ही केलं तर आळंदीत राहून तुमची धन्यता होणार आहे. नाहीतर हा कलाकार असा आणि तो तसा आणि यांनी तसं केलं आणि त्यांनी तसं, जर तुम्ही त्या लोकांना जर आदर्श मानला तर 10 वर्षाच्या नंतर तुमच्या जीवनात एवढं दुःख येईल, काकांना विचारा किती दुःख येतं नुसता कला जर जीवनात असेल तर. पण त्या कलेला जर थोडीशी परमार्थाची फूट मिळाली ज्ञानेश्वरीच्या चिंतनाची, या संतांच्या संगतीची, तर मग एवढा आनंद येतो ना की त्या आनंदाला मग पारावारच राहत नाही. म्हणून कलाही शिका आणि थोडं एक तास, जास्त नाही, 1 तास 2 तास काय तुम्हाला जमेल तेवढा वेळ कुरेकर बाबांचा करा. जर तुम्हाला पाठात नसेल बसायचं संस्थेत तर बाबाच्या पाठाला जाऊन बसायला काय हरकत नाही. कुरेकर बाबा काय असं म्हणत नाही की तुम्ही नको, तू पाठाला नाहीस, तू येऊ नको. तुम्ही जाऊन बसू शकता, ऐकू शकता. डॉक्टर बाबाचे पाठ ऐकू शकता, तिकडे कुराडे माऊलीचे पाठ असतात ते ऐकू शकता, तिकडे शिरसाट महाराज सांगतात ते ऐकू शकता, कुंभार गुरुजी तिथे पाठ चालतात ते कोणाचे ऐका, पण एक तास ज्ञानेश्वरी ऐका, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल आणि माऊलीचा स्पर्श आपल्यावर होईल, माऊलीची कृपा आपल्यावरती होईल. आणि फक्त एक विनंती आहे तुम्हाला, आज ज्ञानेश्वरी जयंतीपासून तर पुढच्या ज्ञानेश्वरी जयंतीपर्यंत 5, 10, 15, 20 काय होतील तेवढ्या उभ्या वाचा आणि फक्त एक एक करा. आज एक ओवी पाठ केली ना, उद्या एक करा, परवा एक करा, असं करता करता तुमच्या जीवनामध्ये थेंबे थेंबे तळे साचेल. तुमचं जीवन किती महान बनून जाईल ना एक 12 महिन्यामध्ये, 2 वर्षात, 3 वर्षात तुम्ही त्याची कल्पना सुद्धा करणार नाही. आणि मग तुम्हाला कळेल की ज्ञानोबारायांची आपल्यावरती किती कृपा झाली. म्हणून एक विनंती आहे, 5, 10 ओव्या काय जमतील तेवढ्या करा.
आणि असं जर केलं तर ज्ञानोबारायांचं प्रेम आपल्यावरती प्राप्त होईल. ज्ञानोबारायांची कृपा रेडिओवर मी सांगून आलो होते तर आपल्यावरती का होणार नाही? म्हणून तुमच्या सर्वांच्या चरणावरती हीच विनंती. मी काय कोणी मोठा उपदेशक नाही, पण एक तुमचाच एक छोटा, जे माझ्यापेक्षा लहान असतील त्यांनी मोठा भाऊ म्हणा आणि जे माझ्यापेक्षा मोठे असतील त्यांनी मला छोटा भाऊ म्हणा. आणि एक आपला एक बंधू म्हणून, एक अनुभवाचे बोल म्हणून हे तुम्हाला सांगतोय, जीवनाचं खरंच कल्याण होईल. ज्ञानेश्वरीचं चिंतन करा आणि आपल्या जीवनाची परिपूर्णता करून घ्या. काही जर अधिक झाला असेल तर आपल्या सर्वांच्या चरणावरती क्षमा याचना करतो आणि पुढील सूत्रसंचालन माऊली करतील.
मार्च.
अगदी 2 मिनिटात, जास्त काहीच बोलायचं नाही, फक्त आलेल्या मंडळीचा आभार व्यक्त करतील आणि सगळ्यांनी जेवण करतील.
हां. काका 5 मिनिट.
काका बोलतील, मग काकाच बोलतील आता.